नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातून एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मराठी अभिनेता त्याच्या गावी आलिशान घर बांधत आहे. याबद्दलची माहिती त्याने चाहत्यांना दिली आहे. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून अभिजित केळकर आहे. अभिजित केळकरने आतापर्यंत अनेक मालिकांमध्ये लक्षवेधी भूमिका साकारल्या. त्यानंतर बिग बॉसमध्ये स्पर्धक म्हणूनही दिसला होता. त्यानंतर तो सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत पाहायला मिळाला. अभिजित सोशल मीडियावर सुद्धा बराच सक्रिय असतो. वेगवेगळ्या मुद्द्यांवर तो आवाज उठवतो. आता त्याने आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. अभिजित केळकरने एक स्वप्नातलं घर बांधलं आहे. हे घर बऱ्यापैकी छान आणि मोठं आहे. तर घरासमोर स्विमिंग पूलसाठी सुद्धा जागा बनवली आहे. घराच्या आजूबाजूला बरीच मोठी जागा आहे. अजून या बंगल्याचं कन्स्ट्रक्शन काम सुरू आहे. सध्या अभिजितवर संपूर्ण मराठी कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अभिजित केळकरला करिअरच्या सुरुवातीला त्याचा अभिनय करण्याचा निर्णय त्याच्या वडिलांना पटला नव्हता. पण नंतर त्याच्या कामाचं होणारं कौतुक पाहून त्यांना त्यांच्या मुलाचं अभिमान वाटू लागलं. एकेकाळी गाजलेली मालिका चार दिवस सासूचे मुळे अभिजितला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, आपल्यांना अभिजित केळकर यांची कोणती मालिका आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.